G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गुंजोटी ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे गावातील मुख्य रस्त्याने मोठमोठे खड्डे पडले व नालीच्या पाण्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरल्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे ग्रामपंचायत कार्यालयाचा निष्काळजीपणाने कळस गाठला आहे. गावातील नाल्यांची दुरुस्ती झाली नसल्याने व गावातील नाली साफसफाई करण्यात आली नाही, त्यामुळे घाण पाणी रस्त्यावर येत आहे. याविषयी ग्रामसेवक, सरपंच यांना विचारले असता उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. सध्या पावसाळा सुरू झाल्याने डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांना येथील घाणीमुळे नागरिकांना सामोरे जावे लागणार आहे, हे मात्र तेवढेच खरे आहे. सरपंच, ग्रामसेवक यांनी गावातील नाली साफसफाई करून, धूर फवारणी करून नागरिकांना रोगराईपासून वाचवावे, अशी मागणी येथील ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.